जैन मित्रांनो, स्वागत आहे आपलं the Guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, सध्या राज्य शिक्षकेतर कर्मचारी पदासंदर्भात बघा महत्त्वाचं जे काही भरती प्रक्रिया आहे तर ती भरती प्रक्रियेचा मार्ग सध्या मोकळा झाला आहे. अशा संदर्भात बघा न्यूज ह्या ठिकाणी लोकसत्तेमध्ये आली होती. संदर्भात महत्त्वाचं जे काही शिक्षण संचालकाकडून संच मान्यतेनुसार बघा पदनिश्चितीचे निर्देश देण्यात आले आहे. तर ह्याच्यामध्ये जे काही शिक्षकेतर कर्मचारी आहे त्याच्यामध्ये जवळपास या ठिकाणी क वर्ग आणि ड वर्ग संदर्भात बघा पद ह्या ठिकाणी महत्त्वाचे येत असतात आणि त्यानुसार बघा पुढील ज्या काही भरती प्रक्रियेचा मार्ग आहे तर तो सध्या बघा ह्या ठिकाणी जो काही प्रलंबित मुद्दा होता तर तो प्रलंबित मुद्दा सध्या तरी जो मार्गी लागला आहे आणि त्या अनुषंगाने महत्त्वाचं जे काही एक पत्र देखील इश्यू करण्यात आलं आहे. तर हे पत्र या ठिकाणी तुम्ही बघू शकता की शिक्षण संचालनालय माध्यमिक व उच्च माध्यमिक यांच्या वतीने सध्या जे काही पत्र होतं तर ते हे अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला सध्या निर्गमित करण्यात आलं होतं. मग ह्याच्यामध्ये जे काही महत्त्वाचे प्रती म्हणून इथं बघा जे काही प्रती देण्यात आले आहे ते म्हणजे शिक्षण निरीक्षक बृहन्मुंबई उत्तर दक्षिण पश्चिम, तसंच बघा शिक्षण अधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद सर्व. तर ह्या संपूर्ण जे काही जे काही सध्या बघा अधिकारी वर्ग आहे तर त्यांना सध्या शिक्षण अधिकारी असेल संपूर्ण जे काही जिल्हा परिषदचे तर त्यांना हे पत्र सध्या शिक्षण संचालनालयाच्या वतीने सध्या बघा इश्यू करण्यात आलं आहे. तर ह्याच्यामध्ये जो महत्त्वाचा विषय होता तर तो विषय म्हणजे एकंदरीत जे काही सन दोन हजार तेवीस चोवीस शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा संच मान्यता करण्यासंदर्भात इथं सूचना संबंधित जे काही अधिकारी वर्ग आहे संपूर्ण जे काही शिक्षण अधिकारी असेल जिल्हा परिषद सर्व तर त्यांना सध्या देण्यात आलं आहे. मग ह्याच्यामध्ये जो महत्त्वाचं अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीसचं एक पत्र होतं, शासनपत्र होतं, तर त्याचा संदर्भ इथं घेण्यात आला आहे. आणि ह्यानुसार जवळपास ह्या ठिकाणी जे काही संदर्भी शासनपत्र जे होतं अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीस अन्वये प्राप्त निर्देशानुसार बघा तीस नऊ दोन हजार तेवीस रोजी नोंद असलेल्या आधार प्रमाणित विद्यार्थी संख्या विचारात घेऊन अठ्ठावीस एक दोन हजार एकोणावीसच्या सुधारित आकृतीबंधानुसार एकूण मंजूर पदाच्या मर्यादेत व जिल्हानिहाय अनुज्ञेय होणाऱ्या पदाच्या मर्यादेस जे काही संस्थांना पदे अनुज्ञेय करून सन दोन हजार तेवीस चोवीसच्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची संच मान्यता शिक्षणाधिकारी लॉग इनवर सध्या उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. म्हणजे या ठिकाणी जे काही संच मान्यता आहे तर ती तेवीस चोवीस संदर्भात संबंधित शिक्षणाधिकाऱ्यांच्या लॉग इनवर सध्या बघा अवेलेबल करून देण्यात आले आहे. आणि सदर संच मान्यता ही जवळपास अठ्ठावीस एक दोन हजार एकोणावीसच्या सुधारित आकृतीबंधानुसार एकूण मंजूर पदाच्या मर्यादेत व जिल्ह्यानिहाय बघा अनुज्ञेय होणाऱ्या पदाची पडताळणी जादा पदे मंजूर होत असल्यास ते करून ह्या ठिकाणी बघा निर्गमित कराव्यात आणि शासन निर्णय अठ्ठावीस एक दोन हजार एकोणावीसच्या आकृतीबंधानुसार शिक्षकेतर पदाची संच मान्यता तीस नऊ दोन हजार तेवीस रोजी नोंदवलेली जी काही संच मान्यता निर्गमित केल्याच्या दिनांकाअखेर आधारवेद्य विद्यार्थी संख्येच्या आधारे निर्गमित करताना अनुज्ञेय होणारी पदे मूळ पायाभूत पदापेक्षा अधिक होत असेल तर अशा पदांना मंजुरीची कार्यवाही शासनाच्या पूर्व परवानगीने करावी. शासन निर्णय जो आहे तर तो म्हणजे या ठिकाणी देण्यात आला आहे. शासन निर्णय सात तीन दोन हजार एकोणावीसच्या प्रपत्र मधील कार्यपद्धती आणि अटीशर्तीनुसार या ठिकाणी रिक्त पदे प्रथम समायोजनाने भरण्याची कार्यवाही करावी आणि समायोजन पूर्ण झाल्याशिवाय बघा अशी मंजूर व अनुज्ञेय पदे भरता येणार नाही, अशा संदर्भात इथे सूचना देखील देण्यात आला आहे. त्यानंतर सन दोन हजार तेवीस चोवीसच्या शिक्षकेतर संच मान्यता तीस नऊ दोन हजार तेवीसच्या पटावरील अनुदानित व अंशतः अनुदानित आधारवेद्य विद्यार्थी संख्येच्या आधारे करण्यात यावी आणि जी काही सदर पदे आहे तर ते पद बघा पूर्वलक्षी प्रभावाने देय ठरणार नाही याची नोंद देखील घेण्यात यावी. अशा संदर्भात हे महत्त्वाचं जे काही पत्र होतं तर ते शिक्षण संचालक जे आहे सूर्यवंशी साहेब तर त्याच्या त्यांच्या स्वाक्षरीने सध्या बघा संबंधित शिक्षणाधिकाऱ्यांना सध्या हे देण्यात आलं आहे. तर एकंदरीत जो काही शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं भरती प्रक्रिया संदर्भात जो मार्ग होता तर त्या संदर्भात महत्त्वाचं जे काही संच मान्यता संदर्भात जे काही कामकाज आहे तर ते कामकाज सध्या बघा पूर्ण करण्यासंदर्भात ज्या काही सूचना आहे तर त्या तात्काळ इथं बघा देण्यात आली आहे. आणि एकंदरीत जी काही भरती प्रक्रिया सध्या बघा रखडलेली होती तर ती भरती प्रक्रियेला कुठेतरी आता सध्या गती येईल, कारण महत्त्वाचं जे काही ह्या भरतीसाठी माननीय जे काही उच्च न्यायालय मुंबई उच्च न्यायालयामध्ये जी सध्या बघा याचिका होती आणि त्या याचिकेवर सध्या भरती प्रक्रियेवर शिक्षकेतर कर्मचारी भरती प्रक्रियेवर स्थगिती सध्या देण्यात आली होती आणि ती स्थगिती आता सध्या उठवली आहे आणि त्यामुळे महत्त्वाचं माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण संचालक संपत सूर्यवंशी साहेब आहे तर त्यांची त्यांनी बघा संच मान्यतेनुसार पदनिश्चिती करण्याचे निर्देश सध्या महत्त्वाचे या ठिकाणी देण्यात आले आहे. तर एकंदरीत महत्त्वाचं जे काही प्रलंबित असलेले शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या भरतीचा जो काही मार्ग आहे तर तो मोकळा झाला आहे आणि आता भरती प्रक्रिया बघा लवकरात लवकर पूर्ण केली पाहिजे. अशा संदर्भात या ठिकाणी जे काही खांडेकर सर आहे, महाराष्ट्र राज्य माध्यमिक शाळा शिक्षकेतर संघटना महाराष्ट्र महामंडळ, तर त्यांचे सर कार्यवाहक आहे तर त्यांनी सध्या बघा इथं सध्या करण्यात आलं आहे. तर एकंदरीत या ठिकाणी जे काही गट क आणि गट क ड संदर्भात क आणि ड संदर्भात बघा शिक्षकेतर जे काही कर्मचारी आहे मग त्याच्यामध्ये शिपाई पदापासून बघा शिपाई पद असेल, क्लर्कचं पद असेल लिपिक संदर्भात, त्यानंतर कामाठी संदर्भात पद असेल आश्रमशाळेचं, त्यानंतर बघा पुढील जे काही प्रयोगशाळा सहाय्यक असेल, प्रयोगशाळेसंदर्भात जे काही शिपाई वर्ग असेल ड संदर्भात आणि क संदर्भात, तसे जे इतर जे शिक्षकेतर पदं असेल त्याच्यामध्ये अधीक्षकाचं पद असू शकतात. तर असे जे काही विविध पदे आहेत तर ही विविध पदे सध्या बघा बऱ्याच प्रमाणावर सध्या रिक्त होती आणि काही पदांना सध्या जी काही पात्रता असणार आहे तर ती पात्रता म्हणजे काही जे बारावी पासवर देखील बघा पदं आहे आणि काही जे आहे तर ते बारावी, दहावी आणि प्लस जो काही डिप्लोमा वगैरे असेल तर त्याच्यावर पात्रतेवर देखील बघा पदं आहे ड वर्गाची. तर अशी जी पदं असेल, स्वयंपाकीन असेल, कामाठी असेल, अशी जी पदं आहे तर ती बऱ्याच मोठ्या प्रमाणावर सध्या बघा रिक्त पदे आहे आणि त्या अनुषंगाने जी काही जाहिरात आहे तर ती जाहिरात सध्या बघा भरती प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करावी अशा संदर्भात देखील इथं सध्या मुद्दा मुद्दा जो आहे तो मांडलेला आहे. तर सध्या तरी हे एक महत्त्वाचे जे काही पत्र होतं तर पत्र सध्या संच मान्यता इथं करण्यासंदर्भात कार्यवाही संदर्भात महत्त्वाचे हे पत्र सध्या बघा पाठवण्यात आलं आहे संपूर्ण शिक्षणाधिकारी संपूर्ण जे काही जिल्हा परिषदला आणि शिक्षण निरीक्षक असेल बृहन्मुंबई उत्तर दक्षिण पश्चिम ह्यांना. तर आता एकंदरीत ही संपूर्ण कार्यवाही झाल्यानंतर पुढील जी काही भरती प्रक्रियेसंदर्भात बघा कार्यवाही निश्चितच ह्या ठिकाणी होईल आणि ह्याच्यामध्ये जवळपास जे जे उमेदवार सध्या क्वालिफाय असेल किंवा पात्र असेल ते त्यांना या ठिकाणी बघा भरतीमध्ये सध्या जे काही इन्क्लूड होऊन त्यांना योग्य तो त्या ठिकाणी न्याय हा मिळू शकतो. तर सध्या तरी संच मान्यतेसंदर्भात जे काही कामकाज आहे तर ते कामकाज सध्या बघा सुरू आहे आणि संबंधित संच मान्यतेनुसार जे काही पदं आहे तर ते पदं सध्या बघा त्या ठिकाणी मंजूर होईल आणि मंजूर झाल्यानंतर संबंधित जे काही भरती प्रक्रिया असेल तर ती भरती प्रक्रियेची जी काही जाहिरात असेल तर ती बघा पुढे आपल्याला पाहायला मिळेल. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची बघा लेटेस्ट अपडेट होती. अपडेट जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाचे जे काही अपडेट असेल त्या अपडेट तुम्हाला वेळोवेळी आम्ही देऊ. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची अपडेट होती. तर भेटू आपण. हे पत्र तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनल the Guruji या ठिकाणी बघा आहे, त्या त्याला तुम्ही जॉईन होऊ शकता. हे पत्र तुम्हाला तेथे तुम्हाला अवेलेबल होऊन जाईल. लिंक ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली आहे. तर भेटू आपण एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.